कोरोनाच्या नव्या व्हेरियंटनं देशासह महाराष्ट्रात पुन्हा एकदा डोकं वर काढलेलं पाहायला मिळते. कोरोनाच्या JN1 या खरं तर व्हेरियंटचे जवळपास 21 रुग्ण देशभरात आढळून आले, त्यापैकी एक रुग्ण महाराष्ट्र आणि गोव्यात देखील आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा व्हेरियंट नेमका कसा आहे, याचा धोका किती आहे, कोरोना पुन्हा डोकं वर काढतोय का, हे सगळं बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर अविनाशजी भोंडवे सर आहेत. सर, कोरोनाचा नवा व्हेरियंट पुन्हा महाराष्ट्रात एक रुग्ण सापडला आहे, देशात अनेक ठिकाणी रुग्ण सापडत आहेत, गोवा असेल, केरळ असेल, काय नेमका JN1 हा व्हेरियंट आहे, याचा धोका कितपत आपल्याला जाणवू शकतो?
2022च्या सुमारास कोरोना संपला अशी हाकाटी सुरू झाली होती. कोरोनाची महामारी संपली, परंतु कोरोना संपलेला नाही आणि त्याचे नित्य नवीन नवीन व्हेरियंट हे येतच राहणार आहेत. आत्ता सध्या जो JN1 या नावाचा जो व्हेरियंट आहे तो सप्टेंबरपासून अमेरिकेमध्ये त्याची लागण होत असताना दिसते आणि अनेक देशांमध्ये तो पसरला आहे. त्याचप्रमाणे 8 डिसेंबरला भारतातसुद्धा त्याची पहिला रुग्ण केरळमध्ये सापडला आणि आता साहजिकच महाराष्ट्रातसुद्धा आणि इतर राज्यांमध्येही तो सापडलेला आहे. हा जो व्हेरियंट आहे हा ओमायक्रॉन हा जो कोरोनाचा व्हेरियंट होता त्याचा सब व्हेरियंट म्हणजे त्याचा उपप्रकार आहे आणि याचं वैशिष्ट्य ओमायक्रॉनसारखंच आहे की तो अतिशय वेगाने पसरतो आणि परंतु त्याची मारक शक्ती किंवा त्याच्यामुळं रुग्ण गंभीर होण्याचे प्रकार खूप कमी आहेत. म्हणजे हा विषाणू शरीरामध्ये बाधा करतो, शरीरामध्ये पसरतो, परंतु त्यामुळे जे एक प्रकारचा जो दाह जो सुरुवातीच्या कोरोनामध्ये SARS-CoV-2मध्ये होत होता किंवा डेल्टामध्ये होत होता तशा प्रकारे दाह निर्माण होत नाही. न्यूमोनियासारखे प्रकारही यामध्ये फारसे आढळून येत नाहीत आणि आत्तापर्यंत याचा मृत्यूदरही अत्यंत कमी आहे. तसं पाहायला गेलं तर याची सुरुवात जी आहे, हा विषाणू गेल्यानंतर सर्दी, खोकला, ताप अशा प्रकारेच याची सुरुवात होते आणि तो वेगाने पसरतो, म्हणजे सर्दी खोकल्याच्या शिंकांतून आणि खोकल्यातून पसरतो.
सर, पण गेल्या अनेक दिवसापासून हा जो व्हेरियंट आहे किंवा कोरोना असेल तो कुठेतरी संपलेला पाहायला मिळत होता, रुग्ण आढळून येत नव्हते, पण पुन्हा चाचण्या सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गव्हर्नमेंटची, भारत सरकारची बैठक देखील केंद्रीय आरोग्यमंत्र्यांनी घेतली आहे. काय नेमकं याच्या मागचं कारण असावं असं तुम्हाला वाटतं?
याचं दोन मुख्य कारण आहेत. एक म्हणजे जागतिक स्वरूपामध्ये अनेक देशांमध्ये हा सापडल्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेने साधारणतः डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये असं सर्व देशांना सांगण्यात आलं की ह्या आजारावर पाळत ठेवा, त्याचा सर्व्हिलन्स ठेवा, कारण आत्ता जरी हा फारसा मारक नसला किंवा गंभीर नसला तरी यामधून कदाचित गंभीर स्वरूप जर निर्माण झालं तर पहिल्या लाटेसारखा प्रकार घडू नये. त्यामुळं भारत सरकारने या पद्धतीचे निर्बंध आणि रादर या पद्धतीचे अलर्ट जाहीर केलेला आहे की तुम्ही सतर्क राहा.
आणि त्याप्रमाणे भारतातल्या काही राज्यांनी, विशेषतः कर्नाटक सरकारने सुद्धा सर्वत्र मास्कचा वापर करण्यास सांगितलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की आपण पाहिलं तर सध्याच्या या थंडीच्या दिवसांमध्ये साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापासून आपल्याकडं सर्दी, खोकला, तापाचे रुग्ण खूप मोठ्या प्रमाणात आढळत आहेत आणि त्यामध्ये करोनाची हीच लक्षणं आहेत. आपल्याकडं साधारणतः आजारी पडल्यावर ते अंगावर काढणं आणि तपासण्या करून न घेणं हे सगळीकडे बघायला मिळतं आणि त्यामुळं कदाचित हा आजार हा मोठ्या वेगाने पसरू शकतो, अधिक वेगाने पसरू शकतो आणि तो कितपत पसरला याची जाणीवही तपासण्या किंवा चाचण्या न केल्यामुळं होऊ शकते. त्यामुळं हा सतर्कतेचा आदेश जाहीर केलेला आहे.
सर, या JN1 व्हेरियंटचे केरळात 19 रुग्ण, महाराष्ट्रात एक आणि गोव्यात एक असे जवळपास 21 रुग्ण देशभरात आढळून आलेत. सर, धोका कितपत संभव्य शकतो किंवा आपण काय काळजी घेतली पाहिजे? मास्क वापरणं कंपल्सरी अनिवार्य आहे असं तुम्हाला वाटतं ज्यावेळेस हा व्हेरियंट पुन्हा डोकं वर काढताना दिसतोय त्यावेळेस?
एक लक्षात घ्या की हा करोनाच आहे, त्याच्यामुळे त्याचे बाकीचे पसरण्याचे जे गुणधर्म आहेत किंवा त्याची जी लक्षणं आहेत ती तीच आहेत. सर्दी, खोकला, ताप येणं, अंग दुखणं अशा प्रकारचेच त्रास यामधून होतात. तो पसरण्यासाठी जे आपल्याला त्याचे जे प्रतिबंधक उपाय आहेत ते सुद्धा तेच आहेत. म्हणजे आपण मास्क वापरणं, कारण तो सर्दी खोकल्यातून एकमेकांना पसरतो. त्याचप्रमाणे हात स्वच्छ धुणं, कारण तो काही पृष्ठभागांवर पसरला असेल तर त्याच्या स्पर्शामधूनही आपल्या शरीरामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे या दोन गोष्टी आपल्याला पाळल्याच पाहिजेत. परंतु त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या आजाराबद्दल किंवा या JN1 विषाणूबद्दल, तो म्हणजे तो ज्यांना पूर्वी होऊन गेल्या अशांनाही होतो, ज्यांनी लस घेतलेली अशांनाही होतो. त्यामुळं तुम्ही लस घेतलेली असली किंवा तुम्हाला आधी होऊन गेला असला तरी तुम्ही निश्चिंत राहू नका, याची काळजी घेणं आवश्यक आहे. आज तो गंभीर नाही, परंतु हा मोठ्या प्रमाणात पसरला तर आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या देशामध्ये जे असे काही लोक आहेत ज्यांच्या प्रतिकारशक्ती कमी आहे, 70 वर्षाच्या वरील व्यक्ती आहेत किंवा ज्यांना काही मधुमेह आहे, डायबिटीस किंवा उच्च रक्तदाब, हृदयविकार, क्षयरोग किंवा HIV सारखे आजार आहेत, ज्यामुळे त्यांची प्रतिकारशक्ती अतिशय नगण्य झालेली आहे, अशा लोकांना जर याची बाधा झाली तर कदाचित ते गंभीर होऊ शकतात आणि त्यामधून मृत्यूदरही वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही काळजी सुरुवातीपासूनच जर प्रत्येकाने घेतली तर आपल्यालाही होणार नाही आणि आपल्यापासून आपले जे काही घरातले किंवा आजूबाजूचे जे काही असे व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये पसरणार नाही.
मुख्यतः जो JN1 जो व्हेरियंट आहे तो ओमिक्रॉनचाच पुढचा व्हेरियंट आहे. त्यातच ज्यांनी लस घेतली आहे किंवा ज्यांना आधी होऊन गेलाय त्यांना देखील हा JN1 पुन्हा होऊ शकतो.
होऊ शकतो.
काळजी करण्याचं कारण नाहीये, धोका तितका संभवत नाहीये, पण योग्य ती काळजी घेण्याचं आश्वासन, आव्हान देखील डॉ. अविनाश भोंडवे यांनी केलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह अभिजित पोते, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.